लग्न करून देत नाही, शेतीत देखील वाटा देत नाही, त्यामुळे पोटच्या दोन मुलांनी बापाच्या पोटात वार केले. यातील जखमी बापाला घाटी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान 23 मे रोजी रात्री त्यांचा मृत्यू झाला. संपत लक्ष्मण वाहुळ असं मृत झालेल्या बापाचं नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संपत वाहुळ हे वडगाव कोल्हाटी येथील रहिवासी असून त्यांना पोपट वाहुळ वय वर्ष 28, प्रकाश वाहुळ वय वर्ष 26 हे दोन मुलं आहे. दिनांक 8 मे रोजी रात्री 7:30 वाजेच्या सुमारास संपत वाहुळ हे एकटे घरी होते. लहान मुलगा प्रकाश हा कंपनीतून घरी येताच वडिलाला शिवीगाळ करू लागला. वडिलाने विरोध केला असता त्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. मोठा मुलगा पोपट देखील त्यावेळी घरी आला असता त्याने देखील मारहाण करण्यास सुरुवात केली. दोघेही मारहाण का करतायत असं विचारले असता आमचे लग्न करून देत नाही आणि शेतही देखील वाटून देत नाही असं म्हणत मोठ्या मुलाने सफासफ चाकूचे वार केले. दोन्ही मुले बापावरती तुटून पडले. बापाने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला. आरडाओरड झाल्याने संपत वाहुळ यांचे भाऊ रामनाथ वाहुळ, संजय वाहुळ, आकाश आणि संदीप वाहुळ हे मदतीस धावून आले. संपत वाहुळ यांना घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते आणि या प्रकरणी दोन्ही मुलांवरती जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून वाळूज MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. उपचार सुरू असताना दिनांक 23 मे रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला आणि पुढील तपास पोलीस करत आहे. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.